हाय, हॅलो, नमस्कार. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आणि कसं आहे जरा मला, मी आज लाईव्ह आलेला आहे कारण मला थोडंसं माझं वॉच टाईम वाढवायचा आहे, म्हणून तर Support करा प्लीज. बसतच नाही. दोन्ही पण करत आहे मी आज, काम पण आणि लाईव्ह पण घेत आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, जोपर्यंत कोणी जॉईन होत नाही ना तोपर्यंत करमत पण नाही. असं वाटतं आपल्या लाईव्हला पटापट सगळेजण खूप जण जॉईन व्हावा, तर मला पण पटकन जॉईन आणि पटापट कमेंट करा. खूप असे छान मस्त अशा गप्पा मारूया आपण.
कारण भांडे घासायचे होते मला, पण म्हटलं नको राहू द्यावा, कारण खूप आवाज येतो. मग म्हटलं होतं मी लाईव्ह चालू असताना थोडंसं काम वगैरे करून घ्यावा. आणि माझ्या मुलीची वाट बघते मी, तिला येईपर्यंत लाईव्हच थांबणार आहे. आपले गणपती बाप्पा मोरया. किती अशी छान आणि सुंदर अशी मूर्ती दिसत आहे ना. आणि बघा हे जास्वंदीचं फुल, आपलं एक दिसाड एक फुल येत असतं जास्वंदीला. पटापटा जॉईन व्हा लाईव्हला, कारण आत्ताच मी अजून सारखी लाईव्हला येऊन जाते, पण काहीतरी प्रॉब्लेम येतो त्याच्यामुळे मला डिलीट व्हावं लागतं, कट करावं लागतं, असं होतं आहे. तर पटकन जॉईन व्हा आणि पटकन कमेंट करा पटापटा, कारण आहे ना नेटचा लगेच मध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतो. आणि आजकाल कसं झालेलं माहिती आहे का, सगळीकडे वायफाय आहे लावलेले आणि त्याच्यामुळं काय होतं, रेंजच राहत नाही फोनला. माझ्या फोनला तर तेच होतं, माझा 5Gचा फोन आहे आणि अगोदर खूप रेंज राहायची. आणि आता आमच्या शेजारी 2 घरं झाली ना, तर त्यांनी वायफाय बसवलेला आहे, तर तेव्हापासून फोनला सारखं प्रॉब्लेम येतो रेंजला. आणि मग मला त्याच्यामुळे लाईव्ह कट करावं लागली मगाशी. आत्ताच म्हणजे 2 मिनटं झाली मी लाईव्हला आले होते आणि ती कट करून टाकली. तर नवीन असेल तर लाईक करा, पटापटा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, Support करा. आणि छान अशा मस्त गप्पा मारू मग आपण. पटापटा लाईक करा आणि जरी तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असले तर विचारा पटापट. मला काम करायचं होतं, मी तुम्हाला आता दाखवलं, मी भांडे घासणार होते, पण भांडे घासायचे सोडून पुन्हा येऊन बसावं लागलं, कारण खूप आवाज येतो आणि लाईव्हला चालू असेल मग एक तर बोलणं होईल किंवा काम होईल असंच होतं. त्याच्यामुळे मी काम सोडून इथे येऊन बसलेली आहे. तर पटापटा लगेच कमेंट करायला सुरुवात करा आणि लाईक करा, पटकन लाईक करा. खूप जण जॉईन झाले आहे पण लाईक करत नाही आहे, तर लाईक करा आणि कमेंट करा. तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि मी 2-4 दिवस झाले लाईव्ह घेत आहे, मला जास्त अजून काही माहीत नाही, पण मी माझं काहीतरी शिकत असते ह्याच्यातूनच, लाईव्ह येऊन आपलं काहीतरी शिकायचं. तर प्लीज लाईक करा, लाईक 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 करा, एक लाईक करा आणि कमेंट करा.
खूप जण जॉईन आहे पण लाईक कुणी करत नाही आहे. आणि बघा आमची खिडकीतून कसा आवाज येतो हवेचा, भुंग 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 आवाज येत असतो, इतकी हवा येत आहे. धन्यवाद. रामचंद्र सरगार नमस्कार ताई. नमस्कार दादा. पटापट कमेंट करा, मग छान वाटतं जरा. कुणी कमेंट केले ना मग उत्तर द्यायला पण छान वाटतं, नाहीतर मग असं वाटतं मी एकटीच बडबड करते. आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. समीर रंगीकर हाय दादा. रामचंद्र कुठून आहे ताई? मी अहिल्यानगरमधून आहे दादा. तुम्ही कुठून लाईव्ह बघता ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि म्हणजे असं पटापट कोणी जॉईन झालं ना छान वाटतं, आणि कमेंट केले पण छान वाटतं. आणि लाईक पण करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा, प्लीज लाईक करा. सोलापूर छान, मंगळवेढा सोलापूर. मी नगर सोडून अजून जास्त कुठे गेलेलीच नाही. किशोर शेंगाळे हाय दादा. प्राजक्ता पारब हाय दीदी. आता लहान आहे का मोठे मला माहीत नाही. विजयकुमार बागोल कुठले आहेत? मी अहिल्यानगरमधून आहे. आणि खूप सारे लाईक करताय, कमेंट करतायत, लाईक पण करा प्लीज, लाईक करा एक, आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि माझं जे आहे ना फिरणं म्हणजे संभाजीनगर, अहिल्यानगर आणि नाशिक, कोपरगाव ह्या एवढ्या साईडला आम्ही फिरतो. पुणे आम्हाला जवळ आहे पण नाही जाणं होत माझं. एकदाच गेले होते माझ्या पुतण्याच्या लग्नाला, ते रात्री गेलो रात्रीच आलो आम्ही. मनी माऊ डन, thank you. आणि असं छान कमेंट आले ना, खरंच खूप छान वाटतं. मी आता म्हणजे 2 मिनटापूर्वीच लाईव्ह होते, पण काहीतरी प्रॉब्लेम आला त्याच्यामुळं ना नेट डाऊन झालं होतं का काय, त्याच्यामुळे मला पुन्हा लाईव्ह कट करायला लागले आणि मी डबल लाईव्हला आले मग. आणि तुम्ही कुठून कुठून लाईव्ह बघत आहात तर पटापट कमेंट करून सांगा आणि लाईक करा. आणि आपले गणपती बाप्पा बघा. आणि 2-4 दिवस झाले मुंबई, किशोर शेंगाळे दादा मुंबई. अजून आम्ही पुण्याला नाही, मुंबईला नाही, कुठंच गेलो नाही, कारण घर आणि प्रपंच काही सुटत नाही असं आहे.
आपल्या अहिल्यानगरमध्ये खूप छान आहे फिरण्यासारखं, तर नक्की या आणि फिरा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद मनी माऊ. तुमचं चॅनल आहे का यूट्यूब? आमच्याकडे पण माऊ आहे. आता सध्या गेलाय तो बाहेर. लाडू म्हणतो आम्ही त्याला, खूप क्यूट आहे. पण त्याला आता आम्ही कसं जवळ छोटा होता ना तोपर्यंत आम्ही त्याला घरात ठेवायचो. आता जरा मोठा झाला ना तर त्याला त्याचं जीवन जगू देतो आम्ही. <laughs> त्याला मोकळं सोडलेलं आहे, म्हणजे जातो तो, येतो पण जातो पण. आणि आमच्या मांजराची एवढी एक खासियत आहे आमच्या लाडूची, जेव्हा मी क्लास घेते ना, जेव्हा माझी मुलं येतात ना तेव्हा तो, आणि हवा हवा बघा कसा आवाज येतो हवेचा बघा. <laughs> व्हिडिओला कमेंट करतो दादा आहे का? धन्यवाद, नक्की करा कमेंट. आणि आमची जी मनीमाऊ आहेत ना, म्हणजे आमचा जो लाडू आहे ना तो काय करतो माहीत आहे का, की जेव्हा माझ्या क्लासला मुलं येतात ना, जेव्हा समजा माझा 4चा टायमिंग असतो क्लासचा, तर व्हिडिओजला कारण काय, व्हिडिओजला कारण काय म्हणजे विजय कुमार बागुल सपोर्ट केला आहे, thank you. मला समजलं नाही दादा तुम्ही काय बोलत आहात. विजय कुमार बागुल दादा, व्हिडिओज कारण काय? व्यवस्थित पुन्हा विचारा मला कमेंट करून, म्हणजे कळेल मला नेमकं काय बोलायचं आहे तुम्हाला. तर मी सांगत होते तुम्हाला की आमचा जो लाडू आहे ना तो काय करतो, जेव्हा माझा क्लास चालू असतो ना आणि जेव्हा क्लासला मुलं येतात तेव्हाच तो येतो, तोपर्यंत दिवसभर बाहेर फिरतो. क्लासला मुलं आली का येतो आणि सोप्यावर येऊन बसतो, किंवा हट्टीवादाने काय करतो त्या क्लासच्या मुलांमध्ये जाऊन बसतो. आणि म्हणजे मुलं त्याला घाबरतात आणि मग आडावाडा होता, असं होतंय. व्हिडिओवर कमेंट केली आहे, धन्यवाद मनी माऊ. तुमचं चॅनल दिसत आहे मला असं वाटतं. मला पण सपोर्ट करा, नक्की करेन. श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, रामकृष्ण हरी. नक्कीच सपोर्ट करेन. माझी लाईव्ह झाल्याच्या नंतर नक्की डन. जय श्री हनुमान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. विठ्ठल विठ्ठल. देव एकच आहे, नाव अनेक आहे. हर हर महादेव, हर हर. कसं असतं माहिती आहे का, जशी वेगवेगळी रूपं असतात ना तशी देवांची वेगवेगळी रूपं आहे आणि परमात्मा एकच आहे. फक्त आपण आपली आवड असते, आपली श्रद्धा असते, एक एक कुणाची विठ्ठलावरती असते, कुणाची महादेवावर असते, कुणाची स्वामी समर्थांवरती असते. म्हणजे प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळी, पण तिथून देव एक आहे, परमेश्वर एकच आहे. फक्त नामस्मरण घ्या. नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. कोणतं घ्या, कोणत्या देवाचं घ्या, पण नामस्मरण घेत राहायचं नेहमी, जे मनात येईल ते. आणि नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना, आपल्याला जर एखाद्या वेळेस आपल्या मनामध्ये कोणती पण निगेटिव्हिटी आली ना, लगेच जाते. कारण मला जेव्हा मला असं वाटतं ना, मला आज असं नाही का एकदम निगेटिव्ह वाटतंय, थोडंसं काहीतरी वेगळं वाटतंय, का मी माझ्या मनात जे नाव येईल ना देवांचे ते मी घेत असते नामस्मरण. कारण आपलं जसं आपण पैशाची साठवण करतो ना, तशी नामस्मरणाची आपली एक साठवण राहू द्यायची. तेच आपल्याला कोणत्या परिस्थितीतून बाहेर पाडतात. पटापटा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लवकर चॅनलला जास्तीत जास्त जॉईन व्हा, कमेंट करा. आणि सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा. आणि मी शॉर्ट ब्लॉग टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा कसा वाटतो ते सुद्धा सांगा. खूप जॉईन झाले आपल्या लाईव्हला, पण लाईक कोणी करत नाही आहे. लाईक करायला पैसे वगैरे लागत नाही, तर लाईक करा प्लीज, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पटापट प्रश्न विचारा. तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात ते सुद्धा सांगा कमेंट करून. 12:30 वाजलेले आहेत आणि खूप छान असा सपोर्ट मिळालेला आहे आपल्या लाईव्हला. तर खरंच खूप छान वाटतं, असं मन भरून येतं की आपल्याला एवढी सारी फॅमिली आहे तर की आपल्याला सपोर्ट करतात.
पटापट जॉईन व्हा लाईव्हला आणि काही विचारायचं असलं तर विचारा नक्की. आणि नुसतं चॅनलला सबस्क्राईब करू नका, तर व्हिडिओ बघत चला. माझं पण चॅनल आहे ताई. हो नक्कीच, मनीमाऊ नावाने असणार आहे. सेड हाय हाय. नक्की त्यांनासुद्धा Support करा. मनीमाऊ ताई यांचं चॅनल आहे, त्यांना पण Support करा आणि त्यांना पण सबस्क्राईब करा. आणि खूप खूप सारे जॉईन झाले होते आपल्या लाईव्हला, तर खरंच खूप छान वाटलं. आणि असं जॉईन झालं का एकदम असं, आज गौरी जाणार ना? हो, कालच आम्ही गौरीचे व्हिडिओ टाकले, आजच मी शूट आज टाकले आणि काल मी शूट केले होते. आणि मी गौरी वगैरे बसवत नाही, तर माझ्या मैत्रिणीच्या मैत्रिणीच्या घरी होते, आम्ही तिथं गेलो होतो आणि तिथं खूप धमाल वगैरे केली. तर तो व्लॉगसुद्धा येणार आहे. म्हणजे आम्ही फुगडी वगैरे खेळलो, खूप छान असं गौरीच्या गाणे वगैरे, खूप छान Dance वगैरे केलेला आहे, गंमत खूप छान आहे. हळदी कुंकाला गेलो होतो काल, तर तो ब्लॉगसुद्धा लवकरच मी एडिट करून टाकणार आहे. माझे का ब्लॉग खूप आहेत, पण एडिट करून टाकायला वेळ भेटत नाही. तुम्ही बसवता का गौरी? चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा. गावी असते गणपती गौरी. ओके, आमच्या घरी गावी असते गौरी गणपती. आणि तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात? मनी मी दुबईला जॉब करतो ताई. धन्यवाद, छान आहे दादा, मस्त आहे दुबईला जॉब करता म्हटल्यावर. राधे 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 राधे. छान आहे, नक्कीच तुमचं चॅनलसुद्धा लवकरच ग्रो होईल, ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना. आणि तुम्ही जिथे कुठे असाल तिथे सुखी आणि आनंदी हॅपी राहा. परमेश्वर तुमच्या पाठीमागेच आहे. राधे राधे. Welcome.
आणि जे नवीन जॉईन झाले आहेत ना लाईव्हला, प्लीज लाईक करा, कमेंट पण करा. आणि मनी माऊताईंचं चॅनल आहे त्या दादाचं, त्याला पण Support करा त्या दादांना. फणस, फणस काय आहे? फणस, फणस, काजूगर, काजूगर हे काय आहे नेमकं? अननस. तर प्लीज जे नवीन नवीन चॅनलला जॉईन झाले ते लाईक करा, कमेंट करा. ताई सपोर्ट करतोय. <laughs> छान आहे, छान आहे, भारी सपोर्ट करताय तुम्ही. आणि जे लाईव्हला वरती आहे ना जॉईन, प्लीज प्लीज Support करा. <laughs> आणि लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला. गणपती बाप्पा मोरया. राजेंद्र जाधव हाय दादा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जे नवीन असेल ना तर नक्की हाय, लाईक करा, कमेंट करा आणि Support करा. कसे काय आहेत? चांगले आहोत. मनी माऊ दादाचं चॅनल आहे तर त्याला Support करा.
चला आता आपली लाईव्ह इथंच संपत आहे. जेवलात का? नाही, अजून जेवायचं आहे. मुलीची वाट बघत आहे आणि माझी मुलगी आली ना कॉलेजवरून, मग जेवणार आहे. धन्यवाद मनीमाऊ दादा, खूप सारे सपोर्ट केला, खूप सारे कमेंट केल्या. दुपारी या लाईव्हला, कारण दुपारी किती वाजता लाईव्ह असते? तुमचं गाव कोणतं? पांडुरंग मंडाले दादा, माझं गाव अहिल्यानगर आहे, महाराष्ट्र. रामराम. दुपारी लाईव्ह किती वाजता असते तुमचीवाली? कारण 3:45च्या नंतर माझंवाले क्लास असतात, त्याच्यामुळे मी 7 वाजेपर्यंत असतात, तेव्हा मी नाही जॉईन होऊ शकत. मग त्याच्या आत असले तर मी नक्की जॉईन होईन. टायमिंग सांगा किती वाजता असतो दुपारी लाईव्ह? मनी माऊ दादा, दुपारी किती वाजता लाईव्ह असते तुमच्यावाली? एक नंतर म्हणजे आत्ताच नक्की जॉईन होईन. ठीक आहे, नक्की जॉईन होईन. गणपती बाप्पा मोरया. राजेंद्र जाधव दादा, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही मनीमाऊ दादा, तुम्ही कुठे जॉब करतात म्हटले? आम्हाला जरा लोकेशन शेअर करा मग लाईव्हला. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. बाय बाय, काळजी घ्या. आणि ना जे नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान असे ब्लॉग आहे, जे Daily vlog सगळेच टाकतात बरं का, आणि जे सगळे टाकतात तेच माझे पण ब्लॉग असतात. फक्त एवढंच आहे की मी सर्वसाधारण घरातून आहे, एकदम सर्वसामान्य फॅमिली आहे. आम्ही खूप कष्ट मेहनत करतो, म्हणजे सगळेच कष्ट मेहनत करतात. आणि पण कसं आहे की स्ट्रगल जो असतो ना प्रत्येकाच्या लाईफमध्ये, तसाच आमच्या लाईफमधला पण स्ट्रगल किंवा थोडे चांगले क्षण, सुखादुखाचे हर एक गोष्ट मी शेअर करत असते, तर त्यासाठी व्हिडिओ बघा. श्री स्वामी समर्थ. तुमचं आपलं नातं काय? जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काळजी घ्या. Bye bye. जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय भारत. <clears throat> Radhe Radhe.